नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे पिवळ्या घंटा, टेकोमा स्टॅन्स वनस्पती. आजचा video यलो बेल्स, टेकोमा स्टॅन्स वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला पिवळ्या घंटा, टेकोमा स्टॅन्स घरी कसे लावू शकता आणि त्यातून तुमच्या बागेत सौंदर्य आणि फळे कशी मिळवू शकता हे सांगू. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग यलो बेल्स, टेकोमा स्टॅन्स वनस्पतीचा संपूर्ण परिचय आणि काळजी या विषयावर व्हिडिओ सुरू करूया. पिवळ्या घंटा, टेकोमा स्टॅन्स हे सडपातळ, राखाडीत पकिरी फांद्या आणि चमकदार पिवळ्या ट्रम्पेट आकाराच्या फुलांचे समूह असलेले जलद वाढणारे सदाहरित झुडूप आहे. हिरवी, दातदार, लेसाकाराची पाने झुडुपांच्या दोलायमान फुलांसाठी एक सुंदर पार्श्वभूमी देतात, जे हमिंगबर्ड्स, फुलपाखरे आणि मधमाशा आकर्षित करतात. एस्पेरान्झा किंवा येलो एल्डर म्हणूनही ओळखले जाते. या वनस्पती फुलांच्या नंतर लांब, हिरव्या सीडपॉड्स तयार करतात, जे लहान प्राण्यांसाठी अन्न स्रोत म्हणून कार्य करतात. सुंदर आणि जलद वाढ होत असताना ही झाडे आक्रमक होऊ शकतात. सामान्य नाव yellow bells, yellow elder, esperanza, yellow trumpet bush. वनस्पती नाव टेकोमा स्टॅन्स, कुटुंब बिग्नोनियाशी. वनस्पती प्रकार बारमाही, झुडूप. प्रौढ आकार 3 ते 9 फूट उंच, 6 ते 12 फूट लांब, 6 ते 12 फूट रुंद. सूर्यप्रकाश पूर्ण, आंशिक. मातीचा प्रकार चिकणमाती, वालुकामय, चांगला निचरा होणारी. माती तटस्थ, अल्कधर्मी, ब्लूम वेळ वसंत ऋतू, उन्हाळा, शरद ऋतूतील. फुलांचा रंग पिवळा. हार्डनेस झोन 10 ते 11, उसडा. मूळ क्षेत्र उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, मध्य अमेरिका. पिवळ्या घंटा काळजी. या वनस्पतींचे स्वरूप भलेही असू शकते, परंतु ते उच्च देखभाल नसतात. खरं तर पिवळ्या घंटा झुडुपे दुष्काळ, उष्णता आणि थंडी सहन करतात. ही झुडपे बारमाही किंवा रॉक गार्डन्ससाठी उत्तम पर्याय आहेत आणि त्यांच्या वाढत्या क्षेत्राच्या बाहेर कुंडीत किंवा वार्षिक म्हणून देखील वाढवता येतात.
झाडाची जलद वाढ आणि पातळ फांद्या त्यांना वायाच्या नुकसानास संवेदनाक्षम बनवतात, म्हणून त्यांना अशा ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करा जिथे त्यांना वायापासून आश्रय मिळेल. पिवळ्या घंटा सहसा रोग किंवा कीटकांमुळे त्रास देत नाहीत, जरी स्केल या झुडुपांवर परिणाम करू शकतात. लहान प्राणी बियांवर स्नॅकिंगचा आनंद घेतात, तर हरणासारखे मोठे प्राणी पर्णसंभार चरण्यासाठी ओळखले जातात. चेतावणी. त्यांच्या जलद वाढीमुळे आणि कठोर स्वभावामुळे पिवळ्या घंटा त्यांच्या मूळ क्षेत्राबाहेरील वनस्पतींना सहजपणे मागे टाकू शकतात, एक आक्रमक, समस्याप्रधान प्रजाती बनतात. या वनस्पतींना आफ्रिका, आशिया, दक्षिण अमेरिकेचे काही भाग, पॅसिफिक बेटे आणि ऑस्ट्रेलियामध्ये आक्रमक मानले जाते. मूळ उत्तर, दक्षिण आणि मध्य अमेरिकेत असताना या वनस्पती फ्लोरिडामध्ये आक्रमक प्रजाती बनल्या आहेत. टेक. पिवळ्या घंटा झाडाची झुडूप म्हणून वाढणारी पिवळी तुरीच्या आकाराची फुले फांद्यांवर लटकत आहेत. ऐटबाज जिश्चा रेंडी. लांब पानांसह फांदीवर उगवणारी चमकदार पिवळी तुतारी आकाराची पिवळी घंटा वनस्पती. पानांनी वेढलेल्या पिवळ्या तुरीच्या आकाराच्या फुलांचे पुंजके असलेली पिवळी घंटा वनस्पती. प्रकाश. पिवळ्या घंटा पूर्ण सूर्यप्रकाशात वाढतात, परंतु अंशतः छायांकित भागात वाढू शकतात. तथापि आंशिक सावलीत उगवलेल्या पिवळ्या घंटा दररोज 6 तास किंवा त्याहून अधिक सूर्यप्रकाश प्राप्त करणाऱ्या घंटाइतक्या उंच किंवा हिरवळ वाढणार नाही. माती. पिवळ्या घंटा मातीच्या बऱ्याच परिस्थितींना सहन करतात, परंतु ते समृद्ध, किंचित ओलसर, पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत चांगले करतात. महत्त्वाचे पोषक तत्व प्रदान करताना पुरेशा निचाची खात्री करण्यासाठी मातीमध्ये निरोगी प्रमाणात कंपोस्ट घालणे हा एक कार्यक्षम मार्ग आहे. पाणी. पिवळ्या घंटा किंचित ओलसर मातीच्या स्थितीत कोरडी पसंत करतात. वाळवंटातील वनस्पती म्हणून पिवळ्या घंटा दुष्काळ सहन करतात आणि कोरड्या मंत्रांना हाताळू शकतात. जास्त पाणी पिण्याची खात्री करा, कारण यामुळे कुजण्याची समस्या उद्भवू शकते. या वनस्पतीची भरभराट ठेवण्यासाठी अनेकदा नैसर्गिक पाऊस पुरेसा असतो. दुष्काळात पिवळ्या घंटा काही पूरक पाण्याचे कौतुक करतात. तुम्हाला महिन्यातून एकदा किंवा दोनदा झाडांना पाणी द्यावे लागेल. वाढीव दुष्काळात साप्ताहिक पाणी पिण्याची गरज भासू शकते. तापमान आणि आर्द्रता. सोनोरन वाळवंट सारख्या उबदार हवामानात पिवळ्या घंटा नैसर्गिकरित्या आढळतात.
ते उष्णता आणि थंड दोन्ही सहन करतात, परंतु अतिशय कमी तापमानात सुप्त राहतील. हे मजबूत झुडूप दुष्काळ आणि दमट हवामान दोन्ही सहन करू शकते. खत. बहुतेक प्रकरणांमध्ये या वनस्पतींना अतिरिक्त खताची आवश्यकता नसते. तथापि, जर तुम्हाला दिसले की झाडाची वाढ धीमी आहे किंवा फुलली आहे, तर वाढत्या हंगामात एकदा चांगले संतुलित खत घाला. छाटणी. वार्षिक छाटणी पिवळ्या घंटा झुडूपला त्याचा आकार टिकवून ठेवण्यास आणि नवीन निरोगी वाढीस प्रोत्साहन देऊ शकते. दमच्या धोक्यानंतर हिवाळ्याच्या शेवटी छाटणी करा. जुन्या वाढलेल्या आतील फांद्या काढून टाका आणि जुन्या वृक्षाच्छादित वाढ परत कापून टाका. हिरव्या लाकडाची वाढ नसल्यास झुडूप जमिनीवर कापून टाका. बहुतेक प्रकरणांमध्ये वसंत ऋतूमध्ये ते त्वरित पुन्हा वाढेल. पिवळ्या बेल्सचा प्रसार करणे. वसंत ऋतू किंवा उन्हाळ्यात घेतलेल्या कटिंग्जद्वारे पिवळ्या घंटांचा सहज प्रसार केला जातो. हे करण्यासाठी आपल्याला एक धारदार चाकू किंवा बागेच्या स्निप्सची जोडी, ड्रेनेज होलसह एक लहान भांडे, प्लास्टिकची पिशवी, रबर आणि समृद्ध, चांगली निचरा होणारी माती आवश्यक असेल. तुमच्याकडे साहित्य मिळाल्यावर खालील चरणांचे अनुसरण करा. वसंत ऋतू किंवा उन्हाळ्यात एक धारदार चाकू किंवा बागेतील स्निप्सच्या जोडीचा वापर करून अनेक इंच लांबीची टीप काढा. कापलेल्या टोकाला समृद्ध, चांगला निचरा होणाऱ्या जमिनीत गाडून टाका. माती ओलसर करा. ओलावा राहण्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीने कटिंग झाकून ठेवा. पॉटभोवती रबर ब्रने पिशवी सुरक्षित करा. चमकदार, अप्रत्यक्ष प्रकाशासह उबदार भागात कटिंग ठेवा. माती ओलसर ठेवा, परंतु ओलसर नाही. अनेक इंच नवीन वाढ झाल्यावर पिशवी काढून टाका आणि आवश्यक असल्यास मोठ्या भांड्यात ठेवा. झाडाला कडक करणे सुरू करा आणि ते घराबाहेर हलवा. बियाण्यांमधून पिवळी घंटा कशी वाढवायची? आपण रोपातून गोळा केलेल्या बियाण्यांपासून पिवळ्या घंटा देखील सुरू करू शकता. ही वनस्पती बियाण्यांपासून वाढवण्यासाठी या चरणांचे अनुसरण करा. रोपातून बियाणे गोळा करा आणि ते तपकिरी आणि कोरडे होईपर्यंत प्रतीक्षा करा. नंतर शेंगा फोडून बिया काढून टाका. एक लहान भांडे समृद्ध, चांगले निचरा होणारी माती भरा. पीट मॉस किंवा वर्मिक्युलाइट देखील काम करतात. वाढत्या माध्यमात बिया हलके झाकून ठेवा. मातीला पाणी द्या, ती ओलसर ठेवा परंतु ओलसर नाही. भांडे उज्ज्वल, अप्रत्यक्ष प्रकाशासह उबदार ठिकाणी ठेवा. 2 ते 3 आठवड्यात उगवण होणे आवश्यक आहे. पिवळ्या घंटांचे भांडे काढणे आणि रिपोर्टिंग करणे.
पिवळ्या घंटांचा आकार तुलनेने कॉम्पॅक्ट असतो, ज्यामुळे ते कंटेनरमध्ये चांगले वाढू शकतात. झुडुपाच्या आकारानुसार कमीत कमी 12 इंच रुंद किंवा त्याहून मोठे भांडे निवडा. चिकणमातीची भांडी हा उत्तम पर्याय आहे, कारण ते चांगल्या निचरा होणाऱ्या मातीची नक्कल करतात आणि जास्त पाणी काढून टाकतात. या वनस्पतींच्या जलद वाढीचा अर्थ असा आहे की तुम्हाला ते अधिक वेळा पुन्हा ठेवावे लागतील, कारण ते त्यांच्या कंटेनरचा आकार वाढण्याची शक्यता आहे. हे करण्यासाठी भांडे त्याच्या बाजूला हळूवारपणे टिपा आणि मूळ प्रणाली सोडविण्यासाठी भांड्याच्या बाहेरील बाजूस टॅप करा. वनस्पती बाहेर सरकवा आणि मोठ्या भांड्यात सेट करा. ते चांगल्या निचरा होणाऱ्या मातीने भरा. झुडूप पूर्वीच्या उंचीवर पुरून टाका. ओव्हरविंटरिंग. उसडा धीटपणा झोन 10 ते 11 मध्ये वाढल्यावर पिवळ्या घंटांना कोणत्याही अतिरिक्त हिवाळ्यातील काळजीची आवश्यकता नसते. या क्षेत्राबाहेर वाढल्यावर ही झुडपे कंटेनरमध्ये ठेवणे चांगले आहे, जेणेकरून ते गॅरेज किंवा ग्रीनहाऊससारख्या आश्रयस्थानात हलविले जाऊ शकतात. ब्लूम करण्यासाठी पिवळ्या घंटा कसे मिळवायचे? पिवळ्या घंटा त्यांच्या चमकदार पिवळ्या, ट्रम्पेटाकाराच्या, हलक्या सुगंधी फुलांसाठी ओळखल्या जातात. ते 3 ते 5 इंच लांबीपर्यंत पोहोचतात आणि दरवर्षी वसंत ऋतूपासून शरद ऋतूपर्यंत दिसतात. पूर्ण उन्हात आणि पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत पिवळ्या घंटा उत्तम फुलतात. डेडहेडने अधिक तजेला आणि झुडूप दिसण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी फुलांचा खर्च केला. या झपाट्याने वाढणाऱ्या झुडुपाला फांद्या काढण्यासाठी भरपूर जागा देण्याची खात्री करा, कारण त्यांना अरुंद किंवा लहान जागेत वाढणे आवडत नाही. उच्च फॉस्फरस खत देखील फुलांच्या वाढीस मदत करेल. पिवळ्या तुतायाचे झुडूप, ज्यात चमकदार पिवळ्या ट्रम्पेटसारखी फुले एकत्र गुंफलेली आहेत. ऐटबाज हेडी कोल्स्की पानांसह फांद्यांभोवती चमकदार पिवळ्या फुलांचे पुंजके असलेले पिवळे ट्रम्पेट बुश झुडूप. पिवळ्या ट्रम्पेट बुश झुडुपाच्या फांद्या दातेदार पानांसह आणि पिवळ्या ट्रम्पेटसारखी फुले एकत्र गुंफलेली आहेत. पिवळ्या घंटासह सामान्य समस्या. पिवळ्या घंटा ही कठोर वनस्पती आहेत जी दुर्लक्षितपणे वाढतात. त्यांना अनेकदा समस्या किंवा समस्यांचा सामना करावा लागत नाही. तथापि, पिवळ्या घंटा उत्पादकांसाठी सर्वात मोठी समस्या म्हणजे फुलांचा अभाव. ब्लूमिंग अभाव. जर ही वनस्पती फुलण्यासाठी धडपडत असेल तर ती अनेक कारणांमुळे असू शकते. पुरेसा प्रकाश, ड्रेनेज किंवा जागा नसणे ही सर्वात सामान्य कारणे आहेत.
तुम्हाला या समस्या येत असल्यास येथे काही पावले उचलावीत. अधिक प्रकाशासाठी दररोज किमान 6 तास सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी पिवळ्या घंटा ठेवा. झुडूप पुनर्लावणी करा किंवा कंटेनर अधिक योग्य ठिकाणी हलवा. मातीचा हळूहळू निचरा होणारी परिस्थिती संशयित असल्यास मातीमध्ये वाळू किंवा इतर जलद निचरा होणारी सामग्री घाला, जेणेकरून जास्तीचे पाणी वाहून जाऊ शकेल. जागेमुळे बहर येऊ नये म्हणून ही झुडपे 4 ते 6 फूट अंतरावर लावा. कुंडीतील रोपांसाठी आपल्याला झुडूप मोठ्या भांड्यात हलवावे लागेल, कारण त्यांना मुळाशी बांधलेले असणे आवडत नाही. तर आता तुम्हाला घरी पिवळ्या घंटा, टेकोमा स्टॅन्स कसे वाढवायचे हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. तुमची रोपटी तुमच्या घराची शोभा तर वाढवेलच, पण तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा आणि फळे देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.